नमस्ते, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत अतिशय झटपट तयार होणारे मस्त चटपटीत असे मसाला आप्पे. तर हे आप्पे आज आपण पोह्यापासून बनवणार आहोत, त्यामुळे ते खूपच पौष्टिक आहेत आणि यात भरपूर भाज्या वापरणार आहोत, त्यामुळे हे अजूनच पौष्टिक आहे. हे तुम्ही लहान मुलांच्या टिफिनमध्ये नक्कीच देऊ शकता, मुलं अगदी आवडीने हे आप्पे खातील. तर आप्पे बनवण्यासाठी एका मिक्सरच्या जारमध्ये एक वाटी पोहे घ्यायचे आहेत. तर हे आपले नॉर्मल पोहे आहेत जे आपण कांदे पोहेसाठी वापरतो तेच पोहे आहेत. तर एखादी वाटी घरातली कुठलीही सेट करून करायची आणि त्यानेच सगळं मोजमाप करून घ्यायचं आहे. तर इथे मी पोहे छान फिरवून घेतलेले आहेत, बारीक करून घेतलेले आहेत. आता त्याच वाटीने आपल्याला एक वाटी रवा घ्यायचा आहे. तर इथे मी जाड रवा वापरलेला आहे. तर हे दोन्ही आता आपल्याला छान असं फिरवून घ्यायचं आहे. तर इथं एका बाऊलमध्ये हे आपण रवा आणि पोह्याचं मिश्रण काढून घेऊयात. तर ज्या पद्धतीने बारीक रवा असतो तसंच मी याला छान फिरवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक वाटी दही टाकायचं आहे. तर इथं जे प्रमाण आहे ते अतिशय सोपं आहे. एक वाटी रवा, एक वाटी दही आणि एक वाटी आपल्याला यात पोहे वापरायचे आहेत, असं समप्रमाण आहे. आता दही टाकून आपल्याला हे व्यवस्थित सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे पोहे आणि रवा असल्यामुळे हे बरंच पाणी जे आहे ते शोषून घेतात, तर आपल्याला इथे पाणी भरपूर वापरायचं आहे. तर इथं सुरुवातीला मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे, ते आपल्याला थोडं थोडं करून टाकून घ्यायचं आहे. जसजसं आपण पाणी टाकत जाऊ ना तसं तसं रवा आणि पोहे पाणी हे शोषून घेतात. तर इथे एक वाटी संपूर्ण मी पाणी इथं टाकून घेतलेलं आहे, पण इथे तरीही अजून मिश्रण जे आहे ते घट्ट आहे, त्यामुळे आपल्याला यामध्ये अजून अर्धी ते एक वाटी पाणी मिक्स करावं लागणार आहे, कारण हे आपण थोडा वेळ सेट करण्यासाठी ठेवणार आहोत. तर त्यावेळेस देखील रवा आणि पोहे त्यातलं एक्स्ट्राचं पाणी शोषून घेतील, यामुळे आपल्याला यामध्ये अजून थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. तर इथं मी अजून अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे आणि ते पण आता यामध्ये आपल्याला टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला एकदाच खूप जास्त पाणी टाकायचं नाही आहे, तर जसं अंदाज घेत घेत आपल्याला यामध्ये पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथं हे मिश्रण अजूनही घट्ट आहे, त्यामुळे अजून आपल्याला पाणी यात टाकायचं आहे. तर इथं मी अजून पाणी यात टाकून घेतलेलं आहे. तर इथे अंदाजे 1.5 ते 2 वाटी पाणी आपल्याला यामध्ये लागेल. तर इथं मिश्रण हे असं तयार झालेलं आहे. तर याला झाकण ठेवून आपण मस्त 10-15 मिनटं रेस्ट करायला ठेवूयात. तोपर्यंत याचा मसाला बनवूयात. तर त्यासाठी इथे मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये 1 चमचा तेल छान गरम करत ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये अर्धा छोटा चमचा मोहरी टाकायची आणि मोहरी छान तडतडू द्यायची आहे, म्हणजे फोडणी जी आहे ती खमंग अशी बसते. तर छान इथे बघू शकता मोहरी तडतडलेली आहे. आता यामध्ये कढीपत्ता घ्यायचा आणि बारीक चिरून घ्यायचा आहे. मुलं कढीपत्ता खात नाहीत, त्यामुळे आपल्याला कढीपत्ता बारीक चिरून टाकायचा आहे, म्हणजे मुलं अगदी आवडीने खातील. आता यामध्ये एक कांदा मी बारीक चिरून घेतला होता तो पण टाकलेला आहे आणि कांदा आपल्याला छान मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तर छान तेलामध्ये आपण हा कांदा जो आहे तो परतून घेऊयात.
त्यानंतर ना इथे मी काय केलं आहे, एक 2 ते 3 हिरव्या मिरच्या मिक्सरमधनं छान असं क्रश करून घेतलेलं आहे, तर तेही आपण यामध्ये टाकणार आहोत. तर मिक्सरमधनं क्रश केलेली हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची. तुमची मुलं जर हिरवी मिरची खात नसतील तर इथे हिरवी मिरची तुम्ही स्किप केलीत ना तरी पण चालेल. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे सुरुवातीला. आता यामध्ये थोडंसं रंगासाठी मी हळद वापरते, अगदी थोडंसं हळद टाकायचं आहे, म्हणजे आप्पे छान रंग छान येतो आप्पेला. आता कांदा अगदी छान मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर एक 2 मिनिटात कांदा छान मऊ शिजतो. आता इथे मी स्वीटकॉर्न घेतलेले आहेत. आता हल्ली स्वीटकॉर्नचं खूप आलेलं आहेत मार्केटमध्ये, त्यामुळे इथे स्वीटकॉर्न मी छान शिजवून घेतलेला आहे. तर स्वीटकॉर्न आपल्याला कांद्यामध्ये केव्हा ॲड करायचं आहे, जेव्हा कांदा अगदी छान मऊसूत शिजला असेल ना तेव्हाच आपल्याला यामध्ये स्वीटकॉर्न ॲड करायचं आहे. आणि एक गाजर जे आहे ना ते मी छान किसून घेतलेलं आहे बारीक किसणीने, तेही टाकायचं आहे. आणि यानंतर गॅस लगेचच बंद करायचा आहे. हे छान मिक्स करायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे, कारण इथे गाजर आणि स्वीटकॉर्न आपल्याला शिजवून घ्यायचं नाही आहे जास्त, कारण स्वीटकॉर्न हे आधीच शिजलेलं आहे आणि गाजर थोडासा क्रंच येईल यासाठी आपल्याला जास्त शिजवायचं नाही आहे, नाहीतर त्याचा रंग बदलू शकतो. आता इथे रवा आणि पोह्याचं मिश्रण पण तुम्ही बघू शकता छान घट्ट झालेलं आहे. मस्त रवा आणि पोह्याने छान पाणी शोषून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर ना आता इथे जो आपण मसाला बनवला होता भाज्यांचा, तर तो थोडासा हलका थंड झाला की मग आपल्याला हा सर्व मसाला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर इथं तुम्ही अजून तुमच्या आवडीच्या कुठल्याही भाज्या यामध्ये वापरू शकता, जसं की ढोबळी मिरची आहे, मुलं जर का खात नसतील ढोबळी मिरची तर ती पण तुम्ही यामध्ये वापरू शकता. थोडीशी हलकी तेलावर परतून तुम्ही नक्कीच वापरू शकता. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि हे मिश्रण जे आहे ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात तुम्ही टोमॅटो देखील वापरू शकता. मी इथे टोमॅटो वापरलेला नाही आहे, पण तुम्ही टोमॅटो, सिमला मिरची, अजून कुठल्या भाज्या जसं की पालक बारीक चिरून टाकू शकता किंवा अजून कुठली भाजी जर मुलं खात नसेल तर ती देखील अगदी बारीक बारीक चिरून यात तुम्ही वापरू शकता. आता यात थोडंसं पाणी टाकलेलं आहे कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी आणि यात अजून थोडंसं पाणी लागेल म्हणून मी अजून थोडंसं पाणी यात टाकलेलं आहे. याची कन्सिस्टन्सी शेवटी मी तुम्हाला दाखवेलच. हे जास्त पातळ करायचं नाही आहे, बऱ्यापैकी थोडंसं घट्टच असलं पाहिजे. छान मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण हळद वापरली होती त्यामुळे याला छान असा रंग आलेला आहे. तर हे छान मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये ज्यावेळेस आपल्याला आप्पे करायचे आहेत ना त्यावेळेस यामध्ये खायचा सोडा वापरायचा आहे. तर इथे मी पाव चमचा खायचा सोडा वापरलेला आहे. तुम्ही इथे इनो देखील वापरू शकता. तर अर्ध पॅकेट इनो आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेचच आप्पे करायला सुरुवात करायची आहे. तर एका ठिकाणी मी आप्पे पॅन गरम होण्यासाठी ठेवलं होतं, थोडं थोडंसं तेल टाकून छान गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चमच्याच्या साहाय्याने थोडं थोडंसं हे मिश्रण टाकून घ्यायचं आणि याचे मस्त असे आप्पे तयार करून घ्यायचे आहेत. तर सर्व मी यामध्ये भरून घेते आणि याला आपल्याला छान असं कवर करून एक बाजू होईपर्यंत छान असं भाजून घ्यायचं आहे. तर याला झाकण लावून छान आपण 1-2 मिनटासाठी भाजून घेऊयात. तर छान इथे भाजले केलेले आहेत एक साईड. आता ही साईड आपण पलटी करून घेऊयात आणि दुसऱ्या बाजूने पण छान असे हे आप्पे दोन्ही बाजूने मस्त असे भाजून घेऊयात. तर इथं आपले अगदी मस्त असे झटपट तयार होणारे आप्पे तयार झालेले आहेत. अगदी सकाळच्या घाईमध्ये तुम्ही हे आप्पे सहज बनवू शकता. फक्त थोडीशी भाज्यांची कटिंग आधीच करून ठेवली ना की आयत्या वेळेस हे आप्पे नक्की छान मस्त तयार होतील आणि मुलांनाही तुम्ही डब्यात देऊ शकता किंवा संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी खाऊ शकता किंवा सकाळी तुम्ही नाश्त्यासाठी देखील हे आप्पे बनवू शकता. तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.